करवीरचे दिवंगत आमदार पी एन पाटील सडोलीकर यांच्या उत्तर कार्यानिमित्त करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथं सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण परिसरात पर्यावरण मित्र सुभाष पाटील तसंच युवक आणि ग्रामस्थांनी वृक्षारोपण करून पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. सहकाराचा मानबिंदू आणि राजकारणातील निष्ठेचं प्रतीक अशी ओळख असणाऱ्या आमदार पी एन पाटील यांचं नुकतंच निधन झालंय. पाटील यांच्या उत्तर कार्यानिमित्त त्यांच्या मूळ गावी सडोली इथं ग्रामस्थ आणि पर्यावरण मित्र सुभाष पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण सभोवताली वृक्षारोपण करून पर्यावरणाचा संदेश दिला. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी युवकांनी पुढाकार घेऊन प्रत्येकानं एक झाड लावावं, हीच खरी आमदार पी एन पाटील यांना श्रद्धांजली ठरेल, असं पर्यावरण मित्र सुभाष पाटील यांनी सांगितलं. या उपक्रमासाठी वाय एस पाटील, धनाजी पाटील, सूरज भोसले, नितीन पाटील, संभाजी mahadik यांच्यासह ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.